आणि vidharbhaतून महत्त्वाची बातमी आहे, भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री बदलण्यात आले आहेत. यापूर्वी भंडारा जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी संजय सावकारे यांच्याकडे होती. मात्र आता त्यांच्या जागी पंकज भोयर यांची पालकमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. प्रशासकीय कारणास्तव ही बदली करण्यात आल्याची माहिती maharashtra शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीआधीच महायुतीनं धक्कातंत्र दिलंय. राज्य सरकारनं भंडाऱ्याचे पालकमंत्री बदलण्याचा निर्णय घेतलाय. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या जागी आता गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांना भंडाऱ्याचे नवे पालकमंत्री म्हणून नियुक्त करण्यात आलंय. संजय सावकारे यांच्याकडे आता buldhana जिल्ह्याचे सहपालकमंत्री म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली आहे. मात्र त्यांना अचानक भंडाऱ्याच्या पालकमंत्री पदावरून दूर करण्यात आल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. भंडाऱ्यात सावकारेंना बदलण्यामागे नेमकं कारण काय याबाबत विविध कयास लावले जात आहेत. तर पंकज भोयर हे दोन वेळेस wardha मतदारसंघातून विधानसभेत निवडून गेले आहेत. भोयर यांनी 2014मध्ये भाजपत प्रवेश केला होता. पंकज भोयर यांच्या नियुक्तीमुळे जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. भोयर हे स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांशी थेट संपर्क ठेवणारे नेते म्हणून ओळखले जातात. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीआधीच पालकमंत्री बदलण्यात आल्यानं विविध चर्चांना उधाण आलंय.